नमस्कार मित्रांनो, आज प- संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम आहे अकलूज मध्ये. होय महाराज?
अकलूज अकलूज अकलूज.
हा, अकलूज मध्ये या. आणि काय झालंय, चला म्हणलं मामा. होय,
हा, मग आता बघितलं पाहिजे ना कसं आहे काय काय हे महत्वाचं आहे ना.
कसं आहे काय गणित? होय होय शंकर, शंकर आहे का ना? बापू कुठे गेला काय? आला का तो?
नाही, गण्या बाप्पा आता गाडी कुठं
गण- गणपती बाप्पा गेला.
गणा बापू कुठे गेला काय जणू असू दे. आणि गर्दी झाली अं, बरेच इथले आसपासची माऊली. चला चला, आता तुम्हाला आहे ना पालखी धावतो, पालखी धावतो. इथं बरीच लय गर्दी बी झालेली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला पालखी धावतो, किती गर्दी काय कुठं थांबली. आता ही चौक आहे बरं का, अं, विजयसिंह मोहिते पाटील चौक आहे हो ह्यो. आणि ह्या चौकातनं पालखी नाही तर असं बॅनर वगैरे लावलेत तिकडं. आता सगळी इथली गाववाली लोक जत्रा भरल्यागत असं. पालखी पशी कसं आहे, तुम्ही तर बघताच, तुम्हाला नाही आवडत काय, पण म्हणलं चला कसं आहे थोडस धावा. तिथले लोक असते. फोन आला कोणाचा आला काय? अयो, अमेरिकेतनं फोन आला. एक मिनिट हा, तुम्हाला धावतो. थांबा. नमस्ते, काय म्हणता? दर आवाज ह्यात येतोय वाटतं. बोला की, काय म्हणता? आज अकलूज मध्ये. रामकृष्ण हरी.
आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो बर का Ravi Shinde.
काय नाही, होय बघता होय. अरे वा,
रोज बघते मी तुमचे व्हिडिओ.
होय ना, thank you.
हा, बारामतीचे ना तुम्ही?
हा, बारामतीत काही रेस्टॉरंट आहे का?
मी तरी म्हणालेच होते भेटतीलच हे म्हणून.
ती पाणी वाटप केलेलं साहेब. मी तुम्हाला आता गर्दीत आहे, व्हिडिओ काढाय काढायला आलो इथं तुकाराम महाराजांच्या पालखीपाशी.
त्यांचे रोज बघते मी व्हिडिओ. चला येऊ का?
निवांत फोन करतो, थांबा एक मिनिट, करतो पाच मिनिटं.
येऊ का? आमच्या सासूबाई गेल्या तिथं.
कर असू द्या, तुम्ही इथलंच का ताई?
हा, अकलूजचेच आहेत आम्ही.
आ, बरं, असू द्या.
आम्ही इथं सुजयनगर मध्ये राहतो.
असं आहे का? बर,
चॅलेंज क्लासेस म्हणून आहे आमचं फेमस.
असं आहे का? बघता का व्हिडिओ?
हा, हो बघ.
आवडतेत ना?
हो, छान काढता.
अरे वा, thank you. He होय ना, रेशमाचा व्हिडिओ बघतात मित्रांनो.
त्या रेशमा पण छान आहे दिसायला.
ही युट्यूबला येईन आपला व्हिडिओ, हिथला अकलूज मधला येईल थोडं.
बर बर. हा, चालू आहे का?
हा, चालू आहे, चालूच होतं व्हिडिओ.
बर बर. छान व्हिडिओ करता तुम्ही. सकाळी पोह्यांचा व्हिडिओ टाकलेला तुम्ही.
Thank right right right. हा हा, होय ना, नाही असत.
येतात तुमचे व्हिडिओ सारखे आम्हाला. चालता, येऊ का?
घेतलं का दर्शन?
हो, घेतलं दर्शन घेऊन आलो.
बर चला चला, ओके, चला चला. आता पडेल पालखी इथं थांबते. काय झालंय? अं, अमेरिकेतनं फोन आला राव साहेबांचा, तुम्हाला दावायचं होतं पण ते राहिलंच फॅन आलं. बरं, दावीन परत ना. आमचा व्हिडिओ कॉल होतच असतो सारखे तसा. असं आहे. हा ब्लॉक काढायला लागलं असं. हा का, इकडं नाही ना. ही अशी कमान केली, आतमध्ये शाळा आहे मला वाटतं. हा, शिक्षण संस्था कुठली तरी शाळा आहे. मस्त.
आज लय गर्दी असेल तिकडं आत.
हा, बघू की, जाऊ की पालखीपासनं. हाय, काय म्हणता? अरे वा, तुम्ही कुठलं?
ओ माऊली,
अयो कारण पालखी बरं आहे काय काय
नाही नाही, ते आलो होता हैदराबाद वरून दर्शनासाठी.
असं आहे काय? बरं, thank you, ओळख दिली. असतात ना. अरे वा, छान. तुमचं नाव काय? बर, हे युट्यूबला येईल. हा, Ravi Shinde चॅनल येईल, Ravi Shinde चॅनल येईल. चला चला, आता काय झालंय, गर्दी लय झाली, पण हीच गर्दी किती काय म्हणलं दावा तुम्हाला मस्त मध्ये. आयला पालखी पलीकडे थांबती पार, तिकडून जाऊ. आपल्याला काय लाईनीत थांबायचं नाही, बाहेर बाहेर जायचं. पालखी कोणीकडे थांबते मॅडम? इकडून आहे का? इकडून तिकडून जायचं का पलीकडून? बर चला, तिकडून चला.
काय झालं
चल काय निघाला नाही, थांबा एक मिनिट. अरे लय गर्दी झाली, गर्दीत घुसलो आपण.
दादा? दादा दर्शनाची बारी आहे हो दादा.
हा नाही, ती दर्शनाची बारी, पण आपल्याला बाहेर न तरी, पण हा लांब न तरी दर्शन. अयो बंद केलं. हा बंद केलं इथं. बर चला आता बंद, तिकडून बी बंद केलंय तो का, पलीकडून बी जाऊन दे ना गर्दी. बर चला, धावलं होतं की तुम्हाला रोड नाही आम्ही. बरं असू द्या, घ्या समजून आता मित्र. चला, ही तर पालखीच आतमध्ये आलं का लक्षात?
हो हो, मग तेच गर्दी म्हणजे आता काय साधी गर्दी आहे तिथं जातात.
पण तिथं झाली गर्दी लय. इथले स्थानिक लोक प्रत्येक जण पाया पडायला यायची म्हणलं तर काय होईल आता? जाऊ सरळ काय होईल. गणा बापू कुठे गेला काय जण काय म्हणतो? असं द्या. अ नमस्ते, काय म्हणता?
होय, Ravi Shinde आहे ना.
हा बरोबर तू आले होते.
महत्वाचा आहे हो माणूस, बघतो व्हिडिओ म्हणलं.
घेतलं का दर्शन?
होय होय, घेतलं
आतमध्ये आहे ना पालखी पार.
हा, पुण्यापासून आलाय आपण याचा कंटिन्यू व्हिडिओ चालू.
हा जागेपासून.
हा, व्हिडिओ चालू कंटिन्यू.
हा मग काय हेडीव चालू आहे मग तुम्ही बसलेलं जावायचं कसं दिसणार कसं? फिरायला आलो बाहेर निघलं म्हणलं की हेडीव धरायचं. तुम्ही इथलंच का?
हा, इथला अकलूज.
बर बर, असं आहे का? मस्त. असं नाही हाय, ही युट्यूबला येईल बघा. चला, thank you, ओळख दिली. असं नाही, चला
लय गर्दी होती.
ही इकडून एक गाडी चालली आहे, जायचं का ह्या गाडीत बसून? पडेल साईडनी चला. इकडून लय जत्रा भरली आहे, इकडून जत्रा भरली, इकडून जाऊ. गावाकडली इकडली लोक. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय हरी. पंढरीची वारी जगात भारी, पंढरीची वारी जगात भारी. वा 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 वा, मस्त मस्त. आईला नॉनस्टॉप व्हिडिओ आहे. आम्ही तरी काय करू, आज जाऊन दे ना ते बारीला आम्ही दर्शन रोज पालखीचं घेतो. फक्त तुम्हाला आसपास काय चाललंय, जिथं पालखी थांबली ना ते एक नजारा फिरवून दाव म्हणलं. काय असं आहे. म्हणजे काय असतं, ज्यावेळेस पालखी येते का नाही, पालखी येते ना त्यावेळेस इथल्या आसपासची ना वारकरी, ती लोक वारकरी पालखीपाशी नसतात, ती बाहेर बाहेर असं थांबलेली असते ती. आणि इथं जी लोक येणार आहेत ती अकलूज आणि अकलूज परिसर दहा किलोमीटर आसपास, पाच किलोमीटर किंवा अकलूज मधली स्थायिक लोक यायचा प्रयत्न करते ती. काय ती लोक आले का मामा, चला पाया पडायला यायचा प्रयत्न करते ती. हा विषय असतो मित्रांनो. असं नाही. चला गाडी थांबली आता. तिकडूनच बरं होतं जत्रात ना, आता इकडे तर लई ट्रॅफिक झालं बाबा, अवघडच झालं, अक्कलच बंद पडली. पण चला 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 चला, लय गर्दी झाली इकडून. नका ही जत्रा भरल्या काम आहे सगळे खेळणे फेळणे, अं, म्हणजे लहान मुलांना बा बायकांचं सामान नटायचं, परसन कुठं बांगड्यान कुठं काय असलं, त्यांना माहिती आहे की जत्रेला काय गडी माणसं काय लय घेत नाही ती. सगळ्यात जास्त खर्च करतात तर बायका. बायकांना कसं काही बी असं कानातलं घ्या, नाकातलं घ्या, गळ्यातलं घ्या, नकली घ्या, परस घ्या, रुमाल घ्या, किती बी घ्या, प्रत्येक जत्रेला घ्या, असं आहे. तरी कमीच पडतंय. चला गाड्या त्याला परत मागणं. चला इकडून बरं, त्याला जाऊन द्या पुढं. थांबा, त्याला जाऊन द्या पुढं.
शंकरला का?
हो नमस्ते, काय म्हणता? काय नाही निवांत. अरे वा, बरं भेटलो. होय का? होय होय का? तुम्ही इथलंच का पोरांनो? अरे वा मस्त बरं का दादा, छान. तुम्ही काय कॉलेजला असं आहे का? असतात का चांगले व्हिडिओ मनापासून?
मला बस एक नंबर.
होय वा, लाईक करताना प्रत्येक व्हिडिओला र लाईक करत जा, बरं वाटतं र. असं द्या, खूप छान वाटलं. असं द्या. मावल्या कुठल्या गावचे?
आम्ही होय, काष्टीच्या काष्टीच्या.
काष्टीच आहे होय.
हा
बर ओके, चला चला चला. काष्टीच दिंडीत आला आता काय जत्रेत फिरायला आलाय काय?
हा हा. फिरायला नाही आलं, चाललोय आता दिंडीकडे.
चाललाय होय.
हा, दिंडी आहे तिकडं उभा, इथं आहे, पण मग झोपायला आता कुठं बसायचं?
दिंडी कुठे माहिती आहे का पण कुठं थांबली माहिती नाही तर हुकायचा नाही ना हुकत. आहेत की मंडळी, आहेत की सगळी? किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
दिंडी आमची दिंडी पुढे गेलेली, आम्ही फक्त दर्शन पंढरपूरवरून माघारी गेलो.
अस असं आहे वय. बर बर बर, असं नाही. चला माऊलींनो, चला छान, चला चला. जय हरी.
अरे काय नाही, निवांत.
काय म्हणता?
तुमचं चॅनल बघतो आम्ही.
अयो अरे वा मस्त, thank you. Ravi Shinde, Ravi Shinde येईन. Ravi Shinde तुम्ही इथलंच का? असं आहे का? काय आहे नाव बाबड्याचं? असं आहे, छान मस्त नाव ठेवलंय. बघा बघत्यात म्हणायचं, व्हिडिओ बघत्यात मित्र.
असं नाही, हे युट्यूबला येईल, Ravi Shinde चॅनलला टाकतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. ओळख दिली, thank you तुम्हाला. चला तुम्ही बघता, अरे वा मस्त. चला येऊ का? काय हा काय झालं शंकर? अरे बाबा काय टेन्शन घेतो लागा दाद्या, आम्ही फिरायला आलोय आणि हो का तुम्ही म्हणता पालखीच्या कडन जावा, पालखीच्या कडन जावा, काय जावणार. आणि ही चॅनलवाली बाकीची आहेत ना, तुम्हाला तीच रंग रंग रंगोटी कुठलाही तीच कळून देत नाही ती. असं आहे फक्त ठिकाण पत्ता त्यांची कोणी नसतेच बी इथं पालखी बशी. मॅटर आहे, जुनच व्हिडिओ टाकते त्यांना माहिती असतं. आज अकलूजला पालखी झाली आणि काय होय सांगेन एवढं कमी होय मामा. हा हा मामा बाचे जोडी कशी काय वाटते?
हा, फक्त सांगा.
होय शंकर,
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस.
एक नंबर.
बारिश आ गया बारिश.
अरे या गादावाल्यानी ना टकुर खाल्लं.
का बर
सकाळी सहा वाजल्यापासून गंजी लावते, तुला सांगतो.
गंज पुसला की गंज लावा येतात, गंज पुसला की
हो, पा पाऊल टाकला की म्हणतो गण, पाऊल टाकला की गण.
हा हा
अरे पण लावतो किती गण? काय त्याला काय प्रमाण होय होय, त्याला काय परमान निर्माण आहे का नाही?
चला काय काय
सकाळी सहा वाजल्यापासून कुठलं एवढी गादवाले आल्या त्या वर्षी काय माहिती.
असं द्या मामाला काय म्हणायचंय, गंधवाले खेळतात आंबोलून गेले.
हा म्हण.
चला महाराज काय करताय? काय हे रस्ता मोकळा जावताय काय महाराज?
नाही नाही, आव आव आव, मी रात्री तुम्हाला मगाशी काय तुम्हाला म्हणलंय, पाऊस हा रात्रभर चालू राहणार आहे दादा.
हा नाही
बघा तुम्ही, म्हणजे मी कशामुळे म्हणलो होतो आपण इथनं स- अं, ठिकाणा सोडाय ना ग, कारण पाऊस हा रात्रभर चालू राहणार आहे. चिक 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 चिक.
येऊन द्या रात्र, आपल्याला खोली आहे, टेन्शन नाही.
हा ना मग.
शंकर भगवान.
जय हरी.
हा हा जय हरी.
मंडळी कसं वाटतंय सांगा सगळ्यांना, आणि बघून काय तुम्हाला अनुभव आहे ते तरी सांगा.
हा शंकर देव आहे देव. हा
आमच्या दादाला कळू द्या तुमच्या भावना.
हा हा चला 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 असं द्या. चला मित्रांनो काय झालं आता का जत्रा संपवून म्हणजे थोडस पुढं आलोय म्हणायचं, गर्दी संपवून पालखीच्या पुढं. आता एकदम पाऊस आलाय, भारी वातावरण झालंय, आता अंधारच पडेल एकदम मस्त खटाखट टकाटक मध्ये. आणि मी कसा काय दिसतोय शेवटपर्यंत कोणी पाहिलं असलं तर सांगा बाबा तुमच्या प्रतिक्रिया, काय माहिती नाही.
टकाटक टकाटक
आणि ही आपल्याला एका मित्राने ना कपडे, ती सांग नको म्हणला पण गिफ्ट दिल्यात कपडे.
मध्ये आणि टकाटक आणि खटमध्ये काय नाले.
जय हरी.
फॉलोवर आहे तुमचा.
अरे वा फोनवर कस काय ओळखलं काय ते नाही का आलेलं?
नाही, या पोरांनी ओळखलं.
अयो बघतोय वय. काय नाव आहे बाळाचं?
स्वयं स्वयं
हा स्वयं. अयो शाळेत कितवीला?
पाचवीला.
पाचवीला. अरे वा. आणि तू की काय नाव आहे बाबडीचं?
अयो छान वाटलं तुम्हाला भेटून, मस्त वाटलं. असतात ना चांगले व्हिडिओ मग हाय असं दे.
पुण्यापासून बघत आलोय.
होय ना, हाय इंस्टाग्रामला ह्याला असतो तो व्हिडिओ.
तुम्ही ट्रिपलाही गेलेलो बाहेर.
हो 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 ट्रिपला ह्याला गेलो होतो बरोबर. ही युट्यूबला येईल आता. ही जत्रेतला अख्खं फिरवून आणलंय सगळं. गर्दी किती काय शेवट शेवट आता बंद करणार होतो तुम्ही भेटला. चला छान वाटलं तुम्हाला भेटून. चला येऊ. असं असं चला जरा उरागते घेतो. अं, काय झालंय तरी ह्यांना देतोय की एक दोन मिनिटं वेळ देतोय की होय. एक दोन मिनिटं म्हणलं तरी म्हणजे कसं होतं तुम्ही माणसां पण व्हिडिओ चालू आहे म्हणून, नाही तर मी होय किती किती वेळ थांबतो, बोलतो, सेल्फी काढतो. पण मॅटर असा झालाय की युट्यूबचा व्हिडिओ चालू आहे ना, आणि एडिटिंग म्हणलं की अं, डोक्याला ताण आहे, अं, डोक्याला झंझट आहे भावांनो, खरं सांगतो एडिटिंगचं. मग मी नॉनस्टॉप काढतोय आणि टाकून देतोय. काय मी काय लय डोक्याला ताण करून घेत नाही. आलं दे ना असू द्या. आणि आता एका ताईंच्यात चाललोय आम्ही. अं, त्या ताईंना काय बरं गिफ्ट नाही हो, काहीतरी नाही हो का काय बघ.
लोक पर दादा सत्तर टक्के लोक सगळे चालणारे बघते ते बरं का.
हा
आणि हा पण त्यांना वाटतंय बोलावं हे करावं, पर ते
माझ्याकडे हा कसं बुवा होय ना.
माझं पूर्ण लक्ष आहे लोकांकडे. बघा ना तुम्ही, लोक बघत बघतच चालले ते.
हा हा
म्हणजे यातला साठ टक्के तरी माणूस सगळा परिचित आहे, ओळखतोय.
हा नाही
हे Ravi Shinde आहे, व्हिडिओ आपण बघतोय त्यांना मा पण तरी सुद्धा ती पुढे यायला
रामाचं नाव श्रीराम टॉकीज इथं आलेली आहे.
हा थांबा, टोपी घाल म्हणली बरी जण, टोपी घेऊ आपण, पदर घेऊ तू एक तरी.
पुढे
आतापर्यंत फुकटच चाललंय. चला धावतो घे हो का या साईडला टोप्या अं, काय बी आहे एकात एकायला मस्त मध्ये मित्रांनो.
इथं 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 छान आहे ते काय इथं इथं दिसतंय तिथे.
हा घ्या, थांबा आम्हाला टोपी घ्यायची एक दाखवा.
बंद करा ते व्हिडिओ बंद करा.
राहून दे की, कसली कुठली चांगली दिसते जरा
हा
दाखवा ते घालते.
कुठली घालू घेऊ मित्रांनो.
जरा मोठी या.
बघा बरं ते बघा बरं
आईला ही फीड बसती.
बसते.
चांगली बसते की उलट.
त्यातलं बारीक गडी नाही का?
हा
त्यातलं बारीक गडी नाही का?
बारीक नाही ना गडी, भारी वाटते उलट.
बर
बरी वाटते का?
पडत नाही उलट ते.
काय माहिती कशी दिसते.
पण ते एकदम उंच दिसतंय होय गडीच, त्याच नाही.
राहू दे राहू दे.
हा लहान लहान गडीचे नाही का इथल्या?
जरा माग
हा हा
ती पडती या ही बारीक म्हणता ना ही जाऊ दे.
हा पडती उलट, ही पडत नाही उलट.
जाऊ दे कसली तरी एक दिवस सात खराब होती या.
हा
किती
गाव कुठला?
राशन राशन कर्जत.
तुला घ्यायची का शंकर?
हा कर्जत राशन. हा नाही मला नको बाबा.
तुला घ्यायची का? का घे की घे घे त्याला एक द्या. तुला घे कुठली तरी. मामाला आहे की? हा मामाला आहे. मारा तुम्हाला एक घ्यायची का?
नको नको, आपल्याला हे चालतच नाही टोपी, आपल्याला असलं सिंपल
घ्या की. शंकरला टोपी कोणाला देऊ नको तुझी टोपी.
मोबाईलचा कॅमेरा बी असा जबर दिसतोय फार.
आव जबर म्हणजे काय लय जबर दिसतंय. दिसतंय का? कसं दिसतंय? खाटाखट टाकाट.
क्वालिटी काय आहे त्याची?
हा
स्टुडिओला का नाही सगळे.
हा आहे ना क्वालिटी.
नाही नाही ते दु- मी हिडीव काढतो मोकार.
नाही नाही, तुम्ही अं, तुमच्यासारखाच एक माणूस दुबईला जातो, दाखवतोय असं म्हणजे सोन्याचं दुकान.
हा हा एक जण माझ्यासारखा थोडा थोडा दिसतोय.
तेच म्हणतो.
नाही, मी काय झालंय, मी आपला केदारनाथला ह्याला जातो, इकडे तिकडे असतो, पण असू द्या.
त्या ह्याच्यातलं आहे म्हणायचं.
हाय हाय हाय, बऱ्यापैकी बघतात लोक.
बरोबर बरोबर माऊली वारी.
धरा एक मिनिट.
हा जरा महाराज.
कितीला म्हणला? पन्नास पन्नास शंभर होय. काहीतरी कमी करा की राव.
काहीतरी कमी करा की राव, आम्ही
होय,
दुसऱ्याला सत्तर रुपये सांगतोय
माऊली.
लोड येतोय राव
खाद्यामध्ये.
तुमच्या मान
एवढं म्हणल्या.
चांगली क्वालिटी.
लोड नका राव आणू.
द्या ऐंशी रुपये.
बघा, तुमची ह्यानी काय काय घ्यायचं ती पन्नासला म्हणतात मित्रांनो. बघा तुमची ह्यानी आता. माझं काय नाही, माऊली आम्ही तुमच्या.
माऊलीची माऊली, आम्ही माऊलीचे.
मला काय झालंय, मी आता पुण्यापासून जसं निघालोय का तर सगळी लोक टोप्या घालतात.
वीस द्या, वीस द्या, वीस द्या.
म्हणलं एखादी तरी आपण पदर घ्यावा. नेमकी घर राहिली मैली होती,
आपल्याला टोप्या घालतात लोक, त्यामुळं डोके चाला नाहीत म्हणून म्हटलं पदर घ्या, तेव्हा चालते.
पदर घ्यावा. दिसते का चांगली? येऊ येऊ, नक्की येऊ, नक्की येऊ, नक्की येऊ. आणि मित्रांनो इकडे जावा आता. चला ह्या गोष्टीवर आहे ना, हा गाणी येते पुढे, थांबा, गाणी येते ताण होईल.
हा हा कॉपीराईट पडतंय लगेच दादा ते.
चला ह्या गोष्टीवर
गमच्या बारा कसं का मला
तुमचं तिथंच राहिलं नाही होय.
घ्यायचं आहे, घ्यायचं आहे का?
नको नको तिथं.
घेत नाही घ्या, ह्यांच्याकडून घ्या.
अहो तिथं राहिलाय की मामा.
थांबा, एका एकाकडून घ्या की असं होऊन देऊ ह्यांचा बी थोडा धंदा असं द्या.
हे डबल आहे का सिंगल आहे?
डबल आहे मामा, एवढा आहे,
नाही नाही, सिंगल पाहिजे एवढा.
तिथं रा- हाय की मामा तुमचा.
एवढाच आहे,
तुमचा तिथं आहे की.
एवढाच आहे हो, बारका नाही.
अहो तिथं आहे की तुमचा.
बर बर चला मामाला गमते घ्या. ठीक आहे, अशी वारकरी घेते. चला भेटूया भावांना, लय मोठा व्हिडिओ झाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. ओके, बाय बाय. लाईक करा, कमेंट करा, कचा कचा सबस्क्राईब पण करा.